शूलपाणी, शूलपाणीमध्ये जिथे जिथे डोंगरांच्या मध्ये खाई आहे तिथे तिथे पाणी पसरलेलं आहे. सरदार सरोवर जे बांधलंय ना, इतकं पाणी की इतकं पाणी साचवलंय, खूप पाणी साचवलंय, खूप छान. आता आम्ही एक चढ चढून खाली उतरून आलो. आता पुन्हा एक चढ चढायची आहे, खूप मोठी चढ आहे. इथून आलो आम्ही, आता इथून जायचं, हे तिथे जायलेलेच, तिथून चढ लागते. हे बघा, खाईमध्ये सगळं पाणी साचलेलं आहे. हे सगळं नर्मदेचं पाणी आहे. नर्मदे हर. दुपारचा विसावा.
सारखी शेवायला आहेत आता परत मागं चालली गाडी खिचडी.
काय नाव आहे यांचं? नाव काय?
रामेश्वर.
रामेश्वर.
नाही नाही, परत मागं चालली मला वाटतं गाडी.
हे आता थारमध्ये गेलेले रामेश्वर जे आहेत, बडवानीपासून इथपर्यंत म्हणजे जवळजवळ 20-40 किलोमीटर अंतरावरती भोजन वाटत फिरतात. हे रामेश्वरजी. नर्मदे हर. आम्हाला काल सकाळी बालभोगपड यांच्या हातूनच मिळालेलं. या आश्रमपर्यंत येतात बडवानीहून. बडवानी ते इथं म्हणजे 40 किलोमीटर, 40-50 किलोमीटर अंतरावरती ते प्रसाद वाटत फिरतात. प्रसाद म्हणजे जेवण, बालभोग असं वाटत फिरतात. खूप श्रद्धा आहे लोकांची. अशी श्रद्धा मी कुठेच बघितलेली नाही आहे. आता याच्यानंतर 2 किलोमीटरवरती टार रोड संपणार आणि पायवाट चालू होणार. ह्या पर्वतातून आम्ही जावं लागणार. इथून मधून कुठेतरी रस्ता असेल. हे बॅकवॉटर आहे, डॅमचं बॅकवॉटर.
इथून होडी पण चालतात. लखनगिरी म्हणून एक आश्रम आहे तिथं, ते कुठल्या तरी एका टेकडीवरती आहे. तिथं जायचं असलं तर ह्या बोटमध्ये जावं लागतं. परत तिथून वेगळा रस्ता मिळतो. बघू आता आम्ही काय होतंय ते. इथून आम्ही चालत आलो. तो ब्रिज दिसतोय ना, या ब्रिजवरून आम्ही दोन डोंगर चढत इथपर्यंत आलो आहे.
मोरखडीचा पूल, पूल लागलेला तिथं आलो ना आपण.
खूप त्रास झाला. तो खालचा ब्रिज आहे, त्या ब्रिजवरून आम्ही आलो आणि याला 2-3 डोंगर चढावं लागले, इथपर्यंत आलो. रविवारचा दिवस, 24 नोव्हेंबर, आमचा 12वा दिवस चाललाय. शूलपाणी जंगलातून आम्ही येत आहोत, चालत आहोत. आता हे शूलपाणी जंगल संपायला किती वेळ लागते कळत नाही. हा रस्ता उतार आहे, चढ चढून आलेलो आहे, परत आता उतार आहे. हा आलेला रस्ता, हे सगळे आलेलेत. ती माई आलेली, साताराचे प्रसाद खरे आलेलेत. नर्मदे हर, नर्मदे हर माई, नर्मदे हर. 4 वेळा परिक्रमा केलेली माई आणि हे 3 वेळा 3 बार परिक्रमा कर रहे हैं और ये माई ने 4 बार किया है. बाबा जी आ रहे हैं, पहली बार कर रहे हैं.
अपन पहली बार ही कर रहे हैं,
<laughs>